तर इकडे पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून सलग सातव्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलंय, ज्यामुळे सीमेवर तणाव वाढतोय. Kupwara, Uri, Akhnoor मध्ये पाकिस्तानकडून गोळीबार झालाय. भारतीय लष्करानंही या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलंय. घुसखोरीचे कट उधळून लावण्यासाठी आणि दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी लष्कर पूर्णतः सतर्कता बाळगून आहे. कृष्णा घाटी सेक्टरमध्ये सुरुंगस्फोट, गोळीबार एक एप्रिलला. बावीस तेवीस एप्रिलमध्ये पाकिस्तानकडून नियंत्रण रेषेवरती तट्टापाणी आणि सेक्टर पूंछमध्ये गोळीबार. कुपवाडातील लिपा सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडनं गोळीबार झालाय. पाकिस्तानी सैन्याकडून एलओसीवरील विविध चौतीस क्षेत्रांवर गोळीबार. उत्तर काश्मीरमधील कुपवाडात लिपा सेक्टरमध्ये गोळीबार. कुपवाडातील टीएमजी रामपूर सेक्टरमध्ये लष्कराच्या चौक्यांवरून गोळीबार. Kupwara बारामुल्लातील नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैन्याकडनं गोळीबार एकोणतीस एप्रिल. तीस एप्रिलला पुन्हा नौशेरा, सुंदरबनी, Akhnoor सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून गोळीबार करण्यात आला. एक मे Kupwara, Uri आणि Akhnoor भागात पुन्हा गोळीबाराच्या घटना.